उत्तर प्रदेशमधून एक भयंकर घटना समोर आली आहे. स्वतःच्याच मामाने भाच्याचा चाकूने भोसकून भर रस्त्यात खून केलाय, पण पस्तीस वार एका दणक्यात केलं आऊट. याला कारणही तसंच होतं. कोणत्या कारणामुळं हत्या केली ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मामा रवी आणि त्याची बायको रेवती या दोघांनी एकमेकांना आधार देत अवैधरित्या लग्न केलं. त्यानंतर त्यांनी संसाराचा गाडा सुरू केला. काही दिवसातच मामा आणि भाच्यात खटके ओढायला लागले. यामुळे मामा रवी हा पत्नी रेवतीला त्रास देऊ लागला. त्यानंतर रेवती दुसऱ्या मुलासोबत राहू लागली. इकडे रेवतीचा भाऊ आणि रवी यांच्यात तुंबळ हाणामारी होऊ लागली. यावेळी रवीने कोर्टात याचिका दाखल केली. माझी पत्नी काही कारण नसताना मला सोडून गेली. माझं आयुष्य जगण्यासाठी ती आवश्यक आहे. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. यावेळी कोर्टानं लग्नाचा पुरावा मागितला, पण रवीकडे असं काहीच नव्हतं. त्यामुळे कोर्टाने नवरा असल्याची याचिका फेटाळली. यावेळी भाचा कोर्टातून हसत बाहेर आला. भर चौकात मामा पुढे हसत हसत जात होता. यावेळी रवीला राग अनावर झाला. त्याने जवळच्या चिकन सेंटरमधील सतुराने तब्बल पस्तीस वार करून भर रस्त्यात भाच्याची जागीच हत्या केली. बहिणीला कळताच ती हादरली. पोलिसांनी घटनास्थळावरून रवीला ताब्यात घेतलं.